दारूसाठी पैसे न दिल्याने पत्नीचा खून, आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. राहुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खून प्रकरणात आज न्यायालयाने आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक सतरा छेद दोन हजार वीस भादन्वी कलम तीनशे दोन पाचशे चार अंतर्गत दाखल असलेल्या या प्रकरणात आरोपी बाबासाहेब विठ्ठल गोलवड, वय पस्तीस, याने दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून पत्नीशी वाद घालून शिवीगाळ केली व लाकडी दांड्याने कपाळावर मारहाण करून तिचा खून केला होता. या प्रकरणाचा निकाल आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री सी एम बागल, जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन, अहिल्यानगर यांच्या न्यायालयात देण्यात आला. विशेष खटला क्रमांक पंचवीस छेद दोन हजार एकवीस मध्ये न्यायालयाने आरोपी बाबासाहेब गोलवड यास दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा तसेच एक महिन्याची अतिरिक्त शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणाचा उत्तम तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन बागुल यांनी केला असून सरकारी वकील श्री गोडके यांनी सरकारतर्फे खटल्याचे कामकाज पाहिले. न्यायालयीन कारवाई दरम्यान कोर्ट भैरवी अंमलदार police head constable Mukhtar Qureshi, court duty अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल योगेश वाघ व मपोका सावंत यांनी सहाय्य केले. Thokhashahinews चोवीस साठी सीमा धस, राहुरी.